तुम्ही कित्येक वेळा पावभाजी संगे मटकी खाली असेल रस्सा, पण ही आजींच्या हाताची एकदम घरगुती बाजरीच्या भाकरी संघ म्हणजे हॉटेलपेक्षा चवही एक वेगळीच निराळी आहे. परंतु तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघायला लागेल. बघू शकता तरी कमी पण चव सर्वात जास्त आणि मटकी एकदम मोड येईल आहे आणि शेतातली ही ताजी म्हणजे शेतातलेच आपले मठ आहे त्याच्यापासूनच हे मटकीचं कालवण केलेलं आहे. एकदम रस्सा आणि याच्यामध्ये थोडासा गळा कांदा आणि बटाटे चिरून टाकलेले आहे. म्हणजे विशेष नाही, आजींचा हा पूर्ण व्हिडिओ नक्की जर बघितला ना तुम्ही पण आवडीने बनवून खाशान, ते पण घरच्या मसाल्यामध्ये अशी मटकीची भाजी छान बनवलेली आहे. चला व्हिडिओला आपण आता सुरुवात करतोय पहिल्यापासून. तर कसं काय मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या गावाकडच्या स्वादिष्ट तडके या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आजी बनवणार आहे एकदम अशी मोडेल शेतातली मटकीपासून मटकीची भाजी. भलेही या भाजीला तुम्हाला एकदम अशी छान चव आणून दाखवणार आहे. आणि सर्वात पहिल्यांदा त्यांनी मटकी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इळ्यानेच ते आता कांदा चिरून घेत आहे थोडासा सगळा अर्धाला, म्हणजे कांदाने चव येते मटकीला, एक अरक उतरतो असं म्हणू शकतो. आणि कढईमध्ये तो कांदा टाकलेला आहे आणि कांदा कधी पण नेहमी धुवून घ्यायचा नाही आपल्याला बघा, तुम्ही पण धुवून नका घेऊ कांदा, हा लाल कांदा. आणि या इकडे आजी कापत होते एक बटाटे, कारण की मटकीची पण जास्त झाली पाहिजे घट्ट. आणि अशा थोड्याशा छोट्याशा छोट्याशा ना बटाट्याच्या खापा करून घ्यायच्या आहे आणि एक बटाटा चिरलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि ते प्लेटमध्ये घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून, कारण की माती बिती असते ते स्वच्छ घेऊन घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी कांदा पण बघा कढईमध्ये तुम्ही बघू शकतात. आणि या ठिकाणी धिरड्याचं पीठ आहे, ते धिरड्याचं पीठ नंतर आपल्याला धिरडे काढायचे आहे. आजीनी लगेचच चूल पेटून चुलीवरती कांदा परतण्यासाठी आणि बटाटे टाकलेले आहे. तेलामध्ये सर्व टाकायचं आहे, म्हणजे एकदम अशी कांदा परतून दिला ना म्हणजे त्याच्यातील ना तो ताजा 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 कांदा एकदम असा छान असा परतून दिला, चव एक वेगळी प्रकारची असते त्याच्यामध्ये. आजीने टाकून घेतले स्वच्छ बटाटे धुवून, त्याच्यामध्ये बटाटे टाकले कांद्यासंग आणि जवळजवळ दोन तीन वगळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. आणि तेल जेवढं तुम्ही टाकशाल आणि तेल आणि काही वेळेस ना काही ताई किंवा दादा घरच्या घरी एक बनवतात ना त्यावेळेस मीठ पण टाकतात. आणि हे बघा या भगुल्यामधूनच म्हणजे पातेल्यामधून त्यांनी एका प्लेटमध्ये ना थोडीशी मटकी काढून घेतलेली आहे. आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी पण ना मटकीचीच भाजी करायची आहे, पण आता या मटकीच्या भाजीमध्ये तिघंजणं जेवणार आहे. मग आजी म्हणले रस्साच भाजी करू आपण, हे सुकी जर केली तर ती जास्त होणार नाही. मग त्याच्यामुळं म्हणलो आजीला म्हणलो लाल तांबडा कोल्हापुरी रस्सा करा. आणि या ठिकाणी भरपूर चुलीला जाळ लागला होता. मग आजी मला म्हणत होत्या ना थोडासा जाळ कमी कर. मग बघा थोडासा जाळ कमी करायला आपण सुरुवात केली. आणि आजींचे म्हणजे त्या दुसऱ्या ठिकाणी ना डबा उघडत होत्या, डब्यामध्ये काळा मसाला होता आणि इथं म्हणजे आपण काळा मसाला होता, हळद, डबल खोबऱ्याचे तुकडे आणि धने पण होते. आणि दुसऱ्या ह्याच्यात म्हणजे दुसरीकडे ना आजीने ना एका प्लेटमध्ये पाणी टाकून ना मटकी धुवून घ्यायचं नियोजन ठरवलं होतं. तुम्ही पूर्ण नक्की व्हिडिओ बघितला ना म्हणजे विशेष नाही, तुम्ही पण असे बनवून शकशाल घरच्या घरी. आणि चांगले या ठिकाणी तुम्ही बघू शकतात. आणि डायरेक्ट परतलेला आहे कांदा. कांदा आणि बटाटे त्यांच्यामध्येच परतून दिलेले आहे. आणि आजींना म्हणलो काय विषय नाही, आरामात होऊ द्या सर्व काही. आणि थोडासा जाळ कमी करायचा होता, कारण की ना कांदा थोडा ना आपला खाली लागत होता. आणि दुसऱ्या साईडला मटकी स्वच्छ धुवून घ्यायचं नियोजन चालू होतं. आणि त्यांनी ना इकडे कांदा कांदा कोथिंबीर मसाला एका डब्यामध्ये ठेवला होता ना, तो आणला होता. आणि जास्त थोडासा जास्त जाळ लागल्यामुळे ना त्यांनी लगेचच कढई खाली घेतलेली आहे. तुम्ही पटापट लाईक करा तोपर्यंत आजी आता इकडे मिरचीचा बारीक डबा भरून आणलेला आहे. लाईक केले असेल तुम्ही आणि मनापासून मनापासून सपोर्ट करा. आणि लगेच दुसऱ्या साईडला कढई चुलीवरती ठेवले आणि कांदा आणि बटाटे सर्व थोडंसं परतून दिलं. कांदा मेन होता आणि थोडेसे बट बटाट्याला फोडणी बसली त्याच्यामध्ये. आणि पुन्हा तेल टाकलेलं आहे. जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकायचं. आजींचा साठ वर्षाचा अनुभव आहे. भलेही तुम्हाला तरी कमी येत असेल पण चवीला एकदम छान भाजी असते. तुम्ही पण असे घरातील मेंबर आवडीने बनवून खाशाल. त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. आता फोडणी द्यायचं काम चालू आहे आणि याच्यामध्ये आजींनी टाकलेलं आहे कांदा कोथिंबीर मसाला किंवा तुमच्या उपलब्ध असेल मटकी मसाला तो पण तुम्ही टाकू शकतात. आणि एक चमचा आपल्याला भुकटी मिरची म्हणजे ज्या मिरच्या असतात ना लाल मिरच्या, त्यांची आपल्याला या ठिकाणी मिरची टाकायची आहे. आणि हे सर्व तेलामध्ये कसं करायचं आहे परतून घ्यायचं आहे. पुन्हा कडे आपली कुठे ठेवायची आहे, आपल्याला चुलीवरती ठेवायची आहे. त्याच्यामध्ये अजून आपल्याला थोडीशी अर्धासा चमचा हळद टाकायची आहे. आणि एकदम कमी जाळ लावला ना मग त्याच्यामध्ये आपल्याला फोडणी द्यायची असते. म्हणून जर मिरची जळाली ना आपल्या म्हणजे भाजी असते ना, म्हणजे भाजीला ना तरी येत नाही. त्याच्यामुळं ना लगेच आपण कमी जाळ करून द्यायचा किंवा कमी गॅस करू शकतात. आणि स्वच्छ मटकीची मोडेल मटकी धुवून घेतली बघा, कारण की वास पण येत नाही ना, मोडेल असतात ना, त्याच्यामुळे वास न येण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला धुवून घ्यायचे आहे. आणि हे सर्व कढईमध्ये आजीने टाकलेलं आहे. आणि थोडासा जाळ चालू होता. आजीला म्हणलो आता जाळ वाढवायला लागेल, कारण की मटकी आपली शिजण्यासाठी तुम्ही टाकलेली आहे. मग आजी म्हण काय नाही विषय, मी आता सर्वात पहिल्यांदा ना थोडंसं त्यांना मिक्स करून घेते, म्हणजे एकत्र करून घेतात. मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं ना म्हणजे विषयच नाही. पाणी टाकून ठेवलं ना वाफ दाबून मग शिजायला ठेवायला लागतं ना. या ठिकाणी आजीनं दुसऱ्या मडकीच्या याच्यात ना पाणी टाकत होते. भले आपला व्हिडिओ तुम्हाला थोडासा मोठा वाटत असेल पण स्टेप बाय स्टेप सांगाल, म्हणजे एका प एक पायरी चढलं दुसरी पायरी पायरी चढलं नाही असं तर मग नाही चालत. आपल्याला स्टेप म्हणजे स्टेप बाय स्टेप चालावं लागतं ना. आजी अंदाजानुसारच ना मीठ टाकत होत्या आणि एवढा अनुभव सर्वात श्रेष्ठ आहे आजींचा. मग त्यांनी घेतला असं ना अंदाजानुसार मी गॅरंटी देतो दीड एक चमचा मीठ घ्या तुम्ही, कारण की ही मी अंदाजच त्यांचा महत्त्वपूर्ण असतो. आणि मीठ टाकून घेतल्यानंतर ना म्हणजे त्याच्यामध्ये काय मसाले सर्व हळद आणि ते मीठ तेल डबल आपली मटकी कांदा बटाटे हे सर्व आहे. आणि आजीने मिठाची पुडी ठेवली. आणि ही बघा आपली मोड येईल एकदम छान अशी मटकी आता दुसऱ्या दिवशी होणार आहे. हा आजींचा मसाला डबा. आणि आता शिजण्यासाठी ना थोडंसं ते ना पाणी टाकताय कढईमध्ये. कढईमध्ये पाणी का टाकताय, कारण की झटपट शिजली पाहिजे ना आणि मटकी वाफ दाबून आपल्याला ठेवायची आहे. नंतर या ठिकाणी आपल्याला जवळजवळ ही वाफ दाबून ठेवायची आहे पाच ते दहा मिनटं. म्हणजे तसतसं तुम्ही चुलीवरती जाळ लावत असताना तसतशी आपल्याला काय मटकी शिजण्यासाठी उपलब्ध होईल आणि लवकरात लवकर कशी होईल, शिजूल होईल आणि कमी जाळावं, थोडासा मिडियम जाळ पाहिजे. त्याच्यानंतर आजी म्हणजे ताईंनी ना आजींना मदत करण्यासाठी ना थोडेसे शेंगदाणे दळून आणण्याचं प्लॅनिंग केला. थोडासा भोगा आणि भाजी कशी घट्ट झाली पाहिजे आणि रस्सा आणि या ठिकाणी मिक्सरमध्ये त्या त्या त्यांनी बारीक केला कशाचा शेंगदाण्याचा भुकटा आणि लगेचच इकडे आजींनी तो घेतला त्या ताईंच्या हातातून आणि चुलीवरती होती ना आपली भाजी गरम होतं वाफ काढून लगेच थोडीशी त्यांना वाटतं भाजी घट्ट नाही झाली ना, मग त्यांनी नियोजन बदललं आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्यांचा कूट टाकून भाजीला बदलण्याचं काम केलं. आणि शेंगदाण्यांचा कूट टाकल्याने आजी म्हणता भाजी आता बघा मी बनवूनच दाखवते किती घट्ट होईल, चवीला पण खूप छान येणार. आणि भाजी आपली उकळलेली आहे दुसऱ्या साईडला तुम्ही बघू शकता आणि भरपूर छान अशी भाजीला थोडीशी तरीही कमी असेल पण हॉटेलला तेवढी चव नाही तेवढी आपल्या भाजीला चव येणार आहे. भले मसाले कमी असले पण उपलब्ध मसाल्यामध्ये उपलब उपलब्ध साहित्यामध्ये ही छान अशी भाजी बनवलेली आहे. आणि तुम्हाला स्पष्टपणे मी खाली घेऊन दाखवतो. आणि खाली घेतल्यानंतर ही बघा याच्यामध्ये बटाटे आणि कांदा म्हणजे विषयच नाही, एकदम अशी छान. तुम्ही पावभाजी संगसुद्धा अशी सुकी रस्सा थोडीसं तेलचा वापर करू शकतात किंवा तेल न टाकता थोडे मसाल्यांचा वापर केला तरी भरपूर छान अशी तरी येऊन जाते म्हणजे भाजीला. पण आजींचं काय म्हणणं असतं ना, आपल्याला पोटातील काही त्रास होतो जास्त मसाल्यांमुळे आणि घरच्या मसाल्यांचाच वापर करतात ना. मग आजींना म्हणलो तुम्ही तुमच्या पद्धतीनेच करा. आणि आजी म्हणतात माझा जवळजवळ साठ वर्षांचा अनुभव आहे, मी तू फक्त खातच राहशील अशी मी मटकी बनवते. आणि छान अशी यांनी मटकी बनवलेली आहे. आता आमचा बेत होता फक्त मटकी रस्सा आणि खायचा. त्याच्यामुळे तुम्ही आताच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपलं चॅनल मॉनिटाईज झाल्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन आहे. आणि आजी आईंना व मा मला पण खूप मनापासून सपोर्ट करत जा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.